आहे, ठीक आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आता सांगायची आहे. तुम्ही माहिती आहे का शीतपेय पिता? शीतपेय म्हणजे आता तुम्हाला मी चित्र दाखवतो, ठीक आहे. याच्यानुसार तुम्ही दुकानामध्ये गेल्यावर उन्हाळ्यामध्ये आणि आता पण दुकानात गेल्यावर पिता का नाही हे सगळं? तुम्ही हे सर्व वस्तू पिता, पिता का नाही? आता बघा, ह्या सर्व वस्तू तुम्ही पिता का नाही, याच्यामध्ये काय माहिती आहे का? त्या गोष्टी पिण्याच्या आधी आपल्याला विचार करायला पाहिजे. का बरं विचार करायला पाहिजे तुम्हाला सांगतो. कारण याच्यामध्ये प्रमाण दिलेलं आहे. प्रमाण प्रमाण म्हणजे प्रत्येक तीनशे मिलीमध्ये एक चमच, आपला चहाचा चमच पाहिजे तो छोटावाला चहाचा साखरेचा चमच, त्या चमच्याचे किती चमचे असते याच्या खाली ते तुम्हाला आता थोड्या वेळात मी लिहून देणार आहोत, ठीक आहे. पण त्याच्यामध्ये लक्षात ठेवजा की हा जो तक्ता आहे या तक्त्यावरून तुम्हाला समजेल हे की याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये साखर वापरलेली असते. बरं, जास्त प्रमाणामध्ये साखर असते आणि ते आपण पितो, बरोबर आहे. पण पिताना विचार करत नाही याचे आपल्याला तोटे काय काय होतात. इथं तोटे लिहिलेले आहे बघा. तर आपलं जे वजन आहे ते वजनामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते, आपलं वजन वाढते. दुसरी गोष्ट काय होते, आता मधुर समजा आपलं जर वजन वाढलं तर आपल्याला सुस्तपणा येतो, म्हणजे आपल्याला अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, तरतरी राहत नाही, बरोबर का नाही. दुसरं त्याचं डिसएडव्हान्टेज हे आहे की आपल्याला मधुमेह होतो. मधुमेह म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये शुगर म्हणतो, शुगर नावाची बिमारी, बरोबर का नाही, डायबिटीज नावाची बिमारी, हे जे आजार आहे मधुमेह नावाचा तो होतो. आणि जर मधुमेह जर झाला तर आपल्याला आयुष्यात कधीही गोड पदार्थ खाता येणार नाही, बरोबर का नाही. तिसरी गोष्ट आहे जी जर आपल्याला खेळता खेळता कोणती जखम झाली किंवा आपल्याला कुठली जखम झाली तर ती जखम सुद्धा लवकर बरी होत नाही. जर तुम्ही वरच्या वस्तू जर पिल्या, या जर वस्तू तुम्ही पिल्या तर तुमची जखम सुद्धा बरोबर लवकर बरोबर होणार का नाही. आणि चौथी गोष्ट आहे दातांचे जे आजार आहेत, म्हणजे आपले दात किडणे, दात काळे होणे, बरोबर का नाही, असे जे आजार आहेत ते सुद्धा होतात हे जर आपण पिलं तर, बरोबर का नाही. ही पिल्या या सगळ्या जर वस्तू आपण पिल्या तर काय होते, आपल्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण वाढते आणि रक्ताचं प्रमाण वाढलं, सॉरी आपल्या शरीरामधलं साखरेचं प्रमाण वाढतं आणि साखरेचं प्रमाण जर वाढलं तर रक्तामध्ये जे रक्ताची गोठण्याची शक्ती आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते, बरोबर, समजलं का. रक्त जे आहे ते लवकर गोठते, आपल्याला घट्ट होते. आणि आपल्या शरीरामधलं रक्त जर जास्त प्रमाणात घट्ट झालं, लवकर जर घट्ट झालं तर आपल्याला हृदयरोग सुद्धा होण्याची शक्यता असते, बरोबर का नाही. म्हणून आता ह्या कोणत्या गोष्टी प्यायच्या नाही. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पिऊशच वाटलं तर घरी लिंबाचं सरबत बनवायचं, लिंबाचं सरबत बनवून तुम्ही पिऊ शकता, बरोबर आहे का नाही. मठ्ठा प्यायचा, मठ्ठा पिला तरी आपल्या शरीरासाठी चांगला आहे, थंड असतो तो, बरोबर का नाही. आणि त्यानंतर जर तुम्हाला पिऊशा वाटलं, कुठं जर तुम्ही गेलात इमर्जन्सीमध्ये जर थंड काही प्यायचं वाटलं, तुम्ही हे पाण्याची जे बॉटल आहे साधी पाण्याची बॉटल आपली, बरोबर ना? तर साधं पाणी तुम्ही पिऊ शकता. म्हणजे तुम्ही काय काय पिऊ शकता थंडमध्ये? एक तर साधं पाणी किंवा मठ्ठा किंवा निंबू सरबत बनवून प्यायचा. ती नैसर्गिक आहे, तुमच्या शरीराला त्याने फायदा होईल. पण ह्या ज्या गोष्टी जर तुम्ही केल्या राहिलेल्या या सगळ्या, तर याच्यामुळं तुमच्या शरीराला अपायकारक अशा गोष्टी आहेत. तुमचे भरपूर सारे शरीरातले अवयव ते निकामी सुद्धा होऊ शकते, बरोबर का नाही? म्हणून या गोष्टीच्या आपण दूर राहायचं. हा तक्ता बनवलेला आहे आणि कोणत्या बॉटलमध्ये किती साखरेचं प्रमाण आहे चमचेचं, ते मी आता याच्या खाली लिहून ठेवणार आहोत. सगळ्यांनी शाळा सुटायच्या अगोदर हे सगळं बघायचं आणि दररोज याचा याच्याबद्दलची माहिती घरी सुद्धा सगळ्यांनी द्यायची, बरोबर? समजलं सगळ्यांना? मग या वस्तू प्यायच्या का नाही, बरोबर? Very good, okay.